नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 38 क्विंटलची, किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7025 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6963 रुपये. बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 640 क्विंटलची, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7050, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1419 क्विंटलची, किमान दर आहे 7321 रुपये, कमाल दर आहे 7471 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7396 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 518 क्विंटलची, किमान दर आहे 7396 रुपये, कमाल दर आहे 7471 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7433 रुपये. बाजार समिती मारेगाव, जात आहे लोकल, आवक आलेली 763 क्विंटलची, किमान दर आहे 6801 रुपये, कमाल दर आहे 7001 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6901 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.